नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने राहवीर नावाच्या योजनेला मान्यता दिली आहे, ज्या अंतर्गत रस्ते अपघातातील पीडितांना प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये नेणाऱ्या व्यक्तींना पंचवीस हजार रुपयाची रक्कम दिली जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याने राहवीर नावाची योजनेला मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत रस्ता अपघात झाला तर पीडितेला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला राज्य सरकार पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस देणार आहे. आणि दुसरा पॉईंट, रस्ता सुरक्षेला प्रोत्साहन देणे आणि अपघातग्रस्तांना या ठिकाणी वेळेवरती ऑन टाइम या ठिकाणी हेल्प करणे, मदत करणे हा या योजनेचा मागचा प्रमुख उद्देश आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील पहिला पाळीव प्राण्यांचा खाद्य युनिकॉर्न हा कोणता या ठिकाणी ब्रँड बनलेला आहे किंवा कोणती कंपनी बनलेली आहे, कोण बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर ड्रूल्स. काय? D for Drools. लक्षात घ्या, भारतातील पहिला हा पाळीव प्राण्यांचा खाद्य युनिकॉर्न बनलेला आहे, इंडियाज पेट फूड युनिकॉर्न. विशेष म्हणजे हे जे काही ड्रूल्स आहे त्याला या ठिकाणी नेस्लेनं ॲक्वायर देखील केलेलं आहे मायनॉरिटी स्टेक याच्यामध्ये. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर ड्रूल्स नावाची जी काही कंपनी आहे, पेट पाळीव या ठिकाणी प्राण्यांचं खाद्य बनवणारी कंपनी आहे, ती या ठिकाणी युनिकॉर्न बनलेली आहे. लगेच तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार पंचवीस मध्ये जर असं विचारलं भारतीय किती कंपन्यांना युनो-, युनिकॉर्न हा दर्जा या ठिकाणी देण्यात आला आहे, तर जवळपास चार. कोणकोणते? तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दीप टेक स्टार्टअप नेट्राडाईन हा युनिकॉर्न बनला. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये डिजिटल पेमेंट कंपनी जस्पे ह्या याला या ठिकाणी युनिकॉर्नचा दर्जा देण्यात आला. मे दोन हजार पंचवीस मध्ये लॉजिस्टिक पार्टनर पोर्टर नावाचं पहा मेट्रो सिटीमध्ये अशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला ब्रँड दिसला असेल, लॉजिस्टिक प्लॅटफॉर्म या क्षेत्रामध्ये हा काम करतो, याला या ठिकाणी युनिकॉर्नचा दर्जा देण्यात आला. आणि मे दोन हजार पंचवीस मध्ये पेट फूड कंपनी ड्रूल्स याला या ठिकाणी युनिकॉर्नचा दर्जा या ठिकाणी देण्यात आला. क्लिअर?
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सात वेगवेगळ्या कॉन्टिनेंट्समधील, सात वेगवेगळ्या खंडांमधील सर्वोच्च शिखरे सर करणारा सर्वात तरुण भारतीय कोण ठरला आहे? यंगेस्ट या ठिकाणी इंडियन पर्सन कोण ठरलेला आहे सात खंडांमधील सर्वोच्च शिखरे सर करणारा? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, व्ही के पदकंती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही के पदकंती, म्हणजेच विश्वनाथ कार्तिकेय पदकंती असं या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लक्षात राहत नसेल तर सोपं सांगतो, विश्वनाथ, विश्व, विश्वातील सर्वोच्च शिखरे सर करणारा सर्वात तरुण भारतीय ठरलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हैदराबाद येथील एका सोळा वर्षाच्या मुलाने हा इतिहास रचलेला आहे. दुसरा पॉईंट, तो आता प्रसिद्ध सात शिखर परिषदेचे आव्हान पूर्ण करणारा भारतातील सर्वात तरुण आणि जगातील दुसरा सर्वात व्यक्ती या ठिकाणी ठरलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. सर्वात तरुण भारतीय ठरला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कार्तिकेयनने खालील वेगवेगळ्या शिखरांवरती चढाई पूर्ण केलेली आहे. त्यापैकी एव्हरेस्ट जो की आशियामध्ये आहे, अकोन्कागुआ जो की दक्षिण अमेरिकेमध्ये आहे, डेनाली जो की उत्तर अमेरिकामध्ये आहे, किलीमांजारो जो की आफ्रिकामध्ये आहे, एल्ब्रस जो की युरोपमध्ये आहे, विन्सन जो की अंटार्क्टिकामध्ये आहे आणि कोसियुस्को जो की ऑस्ट्रेलियामध्ये आहे. हे सात सर्वोच्च शिखरं त्यांनी या ठिकाणी चढाई केलेली आहे. कार्तिकेयन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ए एम सी ए या प्रोग्रामच्या अंतर्गत, या कार्यक्रमाच्या अंतर्गत भारताचे पाचव्या पिढीतील लढाऊ विमान वितरित करण्याचे लक्ष्य कोणत्या वर्षापर्यंत आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अप टू दोन हजार पस्तीस, बरोबर, ट्वेंटी थर्टी फाईव्ह, दोन हजार पस्तीस पर्यंत या ठिकाणी भारताचे पाचव्या पिढीतील लढाऊ विमान वितरित करण्याचे एम आहे, लक्ष्य आहे. या ठिकाणी एक शब्द आहे ए एम सी ए, म्हणजे काय? ॲडव्हान्स्ड मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट, मराठीमध्ये म्हणता येईल प्रगत मध्यम लढाऊ विमान, जो काही प्रकल्प आहे तो. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारतीय हवाई दल आणि नौदलासाठी A M C A advanced medium combat aircraft हे एक गुप्तपणे हाताळण्यासाठी सक्षम बहुभूमिका बजावणारे लढाऊ विमान म्हणून डेव्हलप केले जात आहे, विकसित केले जात आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी पर्याय क्रमांक ए दोन जूनला या ठिकाणी दरवर्षी आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या, या दिवसाच्या माध्यमातून लैंगिक कामगारांना होणाऱ्या अन्याय आणि शोषणाबद्दल जागरूकता वाढवणे हे याच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. Marine Products Export Development Authority M P E D A याचे नवीन डिरेक्टर संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राममोहन एम के असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राममोहन एम के असं त्यांचं नाव आहे. M P E D A म्हणजेच Marine Products Export Development Authority, मराठीमध्ये म्हणता येईल सागरी उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण, याचे नवीन संचालक म्हणून राममोहन एम के यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. पहा, लिहून घ्या. नवीन हवाई दल उपप्रमुख ठरलेत नर्मदेश्वर तिवारी. इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे सीईओ ठरलेत अमितेश कुमार सिन्हा. सीबीआयचे नवीन या ठिकाणी डिरेक्टर बनलेत प्रवीण सूद. भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश बनलेत भूषण रामकृष्ण गवई. भारतीय भारोत्तोलन महासंघाचे अध्यक्ष बनलेत मीराबाई चानू. भारताचे नवीन महसूल सचिव अरविंद श्रीवास्तव. ए डबल I बीचे उपाध्यक्ष बनलेत अजय भूषण पांडे. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त बनलेत दिवेन भारती. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचे मंडळाचे प्रमुख बनलेत अलोक. राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत न्यायमूर्ती सूर्यकांत आणि यू पी एस सीचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष बनलेत अजय कुमार. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कसोबत जोडलेली ईशान्येकडील राज्याची चौथी राजधानी कोणती ठरलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऐजवाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऐजवाल काय आहे? तर मिझोरम राज्याची राजधानी आहे. तर मिझोरमची राजधानी असलेले ऐजवाल हे रेल्वे नेटवर्कने जोडलेले ईशान्येकडील चौथे राज्य राजधानी या ठिकाणी बनलेलं आहे. क्लिअर? पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, जर्मनीतील सुहल या ठिकाणी झालेल्या I double S F junior विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये महिलांच्या पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारामध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकलेलं आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक बी तेजस्वानी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय नाव आहे? तेजस्वानी यांनी या ठिकाणी जर्मनी येथील सुहल या ठिकाणी झालेल्या I double S F junior विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये महिलांच्या पंचवीस मीटर पिस्तूल या कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने दरवर्षी पंचवीस मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिवस म्हणून घोषित करण्याचा ठराव कोणत्या वर्षी मंजूर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. यू एनने संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने दरवर्षी पंचवीस मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिवस म्हणून घोषित करण्याचा ठराव या ठिकाणी मंजूर केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या ठरावामध्ये फुटबॉलची जागतिक पोहोच आणि विविध क्षेत्रामध्ये त्याचा प्रभाव मान्य करण्यात आला. दुसरा पॉईंट, दोन हजार चोवीस मध्ये इतिहासातील पहिल्या आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे शंभरावे वर्धापन दिवस होते. या स्पर्धेमध्ये सर्व प्रदेशांचे प्रतिनिधित्व होते, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कॅनडा इंडिया फाउंडेशनकडून Global Indian of the Year पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सद्गुरू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सद्गुरू यांना या ठिकाणी कॅनडा इंडिया फाउंडेशनकडून Global Indian of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. सद्गुरूंना हा पुरस्कार कॉन्शियस प्लॅनेट चळवळीद्वारे मानवी चेतना उंचावण्यासाठी आणि पर्यावरणीय प्रयत्नांना पुढे नेण्यासाठी दिलेल्या अपवादात्मक योगदानाबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, त्या अगोदर प्रश्न होता पुरस्कारासंदर्भात, तर लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. चौतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना, सहासष्टावे महाराष्ट्र केसरी ठरले वेताळ शेळके, फ्रेंड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार मिळालेला आहे सुदर्शन पटनायक यांना, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी की ऑफ ऑनर देण्यात आला द्रौपदी मुर्मू यांना, दोन हजार पंचवीसचा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना, दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना, दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस वैष्णवी राठोड यांना, अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना आणि दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना. पुढचा प्रश्न, औद्योगिक उत्पादन निर्देशांकानुसार एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या उत्पादन क्षेत्राने सर्वाधिक वाढ या ठिकाणी नोंदवलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी यंत्र सामग्री आणि उपकरणे या उत्पादन क्षेत्राने सर्वाधिक इन्क्रीमेंट या ठिकाणी नोंदवलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने माजी भारतीय क्रिकेट कर्णधार अनिल कुंबळे यांना वन आणि वन्यजीव विभागाचे ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांना नियुक्त केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्य सरकारने माजी भारतीय क्रिकेट कर्णधार अनिल कुंबळे यांना या ठिकाणी वन आणि वन्यजीव विभागाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेलं आहे. कोणत्या राज्य सरकारने? कर्नाटकने. तर जाता जाता कर्नाटकबद्दल आपण एकदा चर्चा करून जाऊया. या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. शेवटचा प्रश्न, दोन हजार एकोणीस पासून लद्दाखमध्ये किती वर्षापासून वास्तव्य करणाऱ्या मूळ नागरिकांना, माफ करा, करणाऱ्या नागरिकांना मूळ रहिवासी मानले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए पंधरा वर्षापासून. लक्षात घ्या, दोन हजार एकोणीस पासून लद्दाखमध्ये पंधरा वर्षांपासून वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना मूळ रहिवासी मानले जाणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजचे होते हे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय कसा वाटला अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेने पहिला जागतिक साथीचा करार कधी स्वीकारलेला आहे? वीस मार्च दोन हजार वीस, वीस मे दोन हजार पंचवीस, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस की बावीस मार्च दोन हजार बावीस? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणे, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.